नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपले सर्वांचे बेस्ट कुकिंगमध्ये स्वागत करत आहे. आज मी काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी बनवलेली आहे. ज्यांना कुणालाही वांग्याची भाजी आवडत नाही ते देखील बोट चाखून खातील. तर चला मग आज आपण वांग्याची भाजीला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता, मी मध्यम आकाराची 5 वांगे घेतलेली आहे. ते सर्वात प्रथम स्वच्छ पाण्याने असे धुवून घ्यायचे आहे. नंतर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये ही स्वच्छ धुवून घेतलेली वांगी टाकायची आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ आपण ॲड करणार आहोत. सर्वप्रथम आपण वांग्याचे मागचे देठ सुरीच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर वांग्याच्या मध्यभागी सुरीच्या साहाय्याने 2 कट करून घ्यायचे आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता त्या पद्धतीने. त्यामुळे वांगे जर मध्ये आळी वगैरे असेल तर आपल्या पटकन अशी लक्षात पण येते. हे पहा, अशाच पद्धतीने आपण सर्व वांगे चिरून घेतलेली आहे. यामध्ये मीठ घातल्यामुळे वांगी काळी पडणार नाही आहे. भरलेल्या वांग्याच्या भाजीसाठी आता आपण मसाला बघणार आहोत. मध्यम आकाराचा कांदा भाजून घेतलेला आहे. पाव वाटी खोबरे भाजून घेतलेले आहे. 1 इंच आलं घेतलेलं आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली. हे सर्व मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेणार आहोत. ग्राइंड करताना आपण त्यामध्ये थोडेसे पाणी घेतलेले आहे. अशा पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. 1 चमचा घरगुती बनवलेला आपला काळा मसाला घेतलेला आहे. चवीनुसार कमी जास्त देखील करू शकता. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेले आहे. त्याचबरोबर पाव चमचा कश्मीरी मिरची घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपण हाताने असे व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्या वांग्यांमध्ये भरणार आहोत. पूर्ण बाजूने व्यवस्थित असा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे तेल घेणार आहोत.
तेल चांगले गरम झाल्यावर आपण त्यामध्ये एक एक वांगे टाकणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने एक एक वांगे व्यवस्थित तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही मीडियमच राहू द्यायची आहे. आता पहा, व्यवस्थित असे तेलामध्ये चमच्याच्या साहाय्याने वांगे मस्तपैकी असे परतून घ्यायचे आहे. 5 मिनटं वांगे असे व्यवस्थित छानपैकी सर्व बाजूंनी परतून घ्यायचे आहे. त्यानंतर राहिलेला मसाला त्यामध्ये ॲड करायचा आहे. हा मसाला देखील तेलामध्ये छानपैकी असं मस्तपैकी परतून घ्यायचा आहे. हे पहा, सर्व बाजूंनी तेल सुटलेले आहे. आता त्यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. 1.5 ते 2 ग्लास पाणी ॲड केलेले आहे. आपण पाणी कमी जास्त देखील घेऊ शकता. कढईवर आता आपण झाकण ठेवू. गॅसची फ्लेम आता आपण लो करणार आहोत. 20 ते 25 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजीला अशी मस्तपैकी तर्री आलेली आहे. आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे पहा वांगे पाहून घ्यायचे, व्यवस्थित शिजले की नाही. वांगे छानपैकी असे शिजलेले आहे. आता आपण गॅस बंद करू शकता. तुम्ही पाहू शकता आपली भरलेल्या वांग्याची भाजी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. भरलेल्या वांग्याची भाजी ही 4 व्यक्तींसाठी आरामात तयार होते. कशी वाटली ही माझी रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो. आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.